भर पावसात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीचे मुख आंदोलन बदलापूर येथे आदर्श विद्यामंदिर शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण राज्यभरासह देशात संतापाची लाट उसळली आहे या घटनेने समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून लोक मोठ्या संख्येने आपला आक्रोश व्यक्त करत आहेत या संतापाच्या पार्श्वभूमीवर वीस ऑगस्ट रोजी संतप्त झालेल्या बदलापुराकरांनी उत्स्फूर्त आंदोलन करत रेल्वे स्थानकात रेल रोको करत कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे या घटनेच्या निषेधार्थ अत्याचारग्रस्त बालिकांच्या न्यायासाठी महाविकास आघाडीतर्फे आज ठाण्यातील तलावपाळी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आत... हातात काळे झेंडे घेऊन मौन व्रत धारण करत मुक करण्यात आली या निदर्शनात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजनराजे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष नसीम खान ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे प्रदेश सरचिटणीस चंद्रकांत पाटील प्रदेश सचिव संतोष केणे ठाणे काँग्रेस ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहराध्यक्ष सुहास देसाई काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह इतर मान्यवर महिला आघाडी तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते काय त्यांच्याबद्दल काय न बोललेलं बरं आहे पाहिजे ते करा सत्ताय ना शितोळ्याला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही एका प्रेग्नंट बाईला तेरा तेरा तास टेबळावर बसून ठेवता त्यांच्या घरी फोन करता मोर्चात गेला तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडके भडकवलं असं कुठे असतं काय काय बोलायचं काय तुम्ही सांगा जबाबदार कोण केस न घेण्याला जबाबदार पोलीस अधिकारी आणि तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकारी आहात काय अर्थ याला अजून ते हप्त्याला अटक का नाही केली त्याने के गुन्हा दाबण्याचा दा प्रयत्न केला बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले एखादा कल्याणचा एखादा अंबरनाथचा एखादा कुठला ठाण्याचा पांडूपचा मुलुंबचा अडखळा असता तर ठीक आहे जेवढे आरोपी अटक केले तर सगळे बदलापूर कुलगाव बदलापूरचेच आहेत असं चपरात काय दिली त्याच्यात आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत उद्या जनतेने उतरून रस्त्यात बंद केला असता दोष कोणाला दिला असता तुम्ही शेवटी जनता सार्व म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना आणि बदनापूरला जे आंदोलन झालं त्याचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते हे ओपनिंग झालेलं आहे लोकांना कळलंय कर की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय ना पर्याय नाही तरच सरकार झुकेल असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे